Vicky Ostwal आणि कौशल तांबे माझ्या सोबत आहेत. कसे आहात मित्रांनो, काय म्हणताय?
मस्त सर, मस्त.
अ, अहमदाबाद कसं झालं?
खूप भारी वाटतं.
अहमदाबाद कसं झालं मला सांगा.
अ- अहमदाबादला सर आम्ही बँगलोर म्हणजे आधी बँगलोरला आलो, इंडियात पहिले बँगलोरला आलो, तिकडून अहमदाबादला फेलिसिटेशनसाठी जयशा सर आले होते आणि मग लंच वगैरे आम्ही त्यांच्यासोबतच केला.
हा हा. वा वा वा. कसा अनुभव काय होता विकी?
अ, खूप भारी होता सर वेस्ट इंडिजचा अनुभव. अ, मजा आली, म्हणजे कळलं की फॉर्टी आवर्स ट्रॅव्हल नंतर पण बॉडी फटीग होते.
<laughs>
त्यानंतर रिकवर करून तो जेटलॅग रिकवर करून परत फील्डवरती येणं एक टफ जॉब आहे. It's not easy. पण हे शिकायला भेटलं, नवीन नवीन छोटी छोटी गोष्ट शिकायला भेटली.
हा हा.
त्यानंतर आम्हाला साईराज बहुतुले सर होते स्पिनर बॉलिंग कोच मध्ये, तर त्यांनी आम्हाला खूप गायडन्स दिले. स्पेशली त्यानंतर व्ही एस लक्ष्मण सर आम्हाला मेंटॉर होते, तर त्यांनी पण आमच्या मेंटल गेमसाठी खूप आम्हाला गायडन्स आणि टिप्स दिले. तर ऑल इन ऑल सर खूप वंडरफुल टूर होती.
कारण West Indies आप- तुमचं मला कौशल सांग, West Indies आणि क्रिकेट हे आपलं एक नातं आहे, ॲग्रीड सगळ्यांचं.
हो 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 हो.
पण जे डोक्यात असतं आणि प्रत्यक्ष West Indies तुला काय वाटलं?
West Indies sir, West Indies मध्ये म्हणजे पहिली प्रॅक्टिस सेशनला गेल्या गेल्या तिकडचं क्लायमेट आणि वेदर म्हणजे थोडंसं आणि विकेट्स पण थोडेसे म्हणजे मुंबई सारखे होते, थोडंसं ह्युमिड क्लायमेट होतं, वारं होतं कंटिन्युअस.
करेक्ट.
आणि
गयानाला गेलात ना तुम्ही पहिल्यांदा?
हो, पहिले पहिले गयानाला गेलो, पहिल्यांदा गयानाला.
हा हा
तिकडे सर मग थोडंसं म्हणजे तिकडे पहिल्या प्रॅक्टिस सेशन नंतर वाटलं की ठीक आहे, म्हणजे आपण अशी काय अं, असं काय वेगळं वाटलं नाही, आपण असं म्हणजे क- जाणवलं की आपण ह्या सिच्युएशन मध्ये, ह्या ऍटमॉस्फिअर मध्ये, ह्या क्लायमेटमध्ये खेळलोय आधी पण.
हा हा.
आणि विकेट्स पण आपल्यासारखेच सिमिलरच आहेत थोडेसे, म्हणजे थोडे स्लो आणि थोडे ड्राय.
बरोबर बरोबर बरोबर.
हा.
आणि अ, नंतर तुम्ही अँटिगाला आलात, बरोबर?
हो.
हा.
अ, त्रिनिदाद सर पहिले, त्यानंतर त्रिनिदाद आणि मग
ते
म्हणजे इनफॅक्ट तुम्ही जॉग्राफिकली जर का पाहिलं तर त्रिनिदादच्या खाली गयाना आहे आणि गयानाच्या वरती त्रिनिदाद आहे आणि मग तरंगत बेट हे अँटिगा आहे.
हो हो.
म्हणजे तसं म्हणायला गेलं तर ही दोन बेटं नाही आहेत, हे माहिती आहे ना तुम्हाला?
हो.
ओके.
नव्हतं माहिती सर.
हा, कारण गंमत अशी आहे की West Indies हा एकवीस बावीस देशांचा समूह आहे.
हो, बरोबर.
हो हो हो.
साठी एकत्र येतात, ते ऑलिम्पिकला वगैरे वेगळे खेळतात, माहिती आहे ना?
हो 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 हो.
हा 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 हा. पण मला आता विकी आणि कौशल हे सांगा की अंडर नाईन्टीन खेळणं, महाराष्ट्राकडनं खेळणं, तिथनं तुम्ही सिलेक्ट झालात कॅम्पसाठी, india टीमसाठी सिलेक्ट झाला, तर इंटरनॅशनल लेवल आणि लोकल लेवल याच्यामधला काय फरक तुम्हाला प्रिपरेशन मधला कळला?
किंवा सर, अ, आता म्हणजे जसं जसं आम्ही खेळत गेलो पुढे, म्हणजे जशी आम्ही प्रॅक्टिस मॅचेस खेळले, परत मग एशिया कप खेळलो. एशिया कपला म्हणजे ती एक वेगळीच वेगळी लेवल जाणवली. पहिले पहिली मॅच आम्ही जीच खेळलो म्हणजे युएई तर ठीक होती युएईची टीम, पण प-, पाकिस्तान सोबत आमची म्हणजे पहिली आम्ही एक, एक टीम सोबत, अ, म्हणजे एकत्र मिळून आम्ही सगळे एका चांगल्या टीम सोबत खेळलो. तर मग तेव्हा म्हणजे जाणवलं की मार्जिन फॉर एरर खूप कमी आहे तिकडे मिस्टेकसाठी.
हा हा हम्म, हम्म.
आणि तुम्ही जी थोडी जरी चूक केली का ती मॅच म्हणजे तुमचे तुमच्यापासून लांब लांब जात राहणार. आणि, अ, चांगला आम्ही ती म्हणजे आम्ही ती मॅच हरलो, चांगला एक्सपिरियन्स होता आमच्यासाठी, शिकायला खूप मिळालं.
हम्म, हम्म. अगदी क्लोज झाली होती ती मॅच, बरोबर?
मग तिकडून हो क्लोज झाली होती. येस येस लास्ट बॉलला हरलो.
विकी, काय रे काय या निळ्या कपड्यांमध्ये तुम्ही जेव्हा आपलं काय म्हणतात त्याला मन गुंतवता तेव्हा त्याचं फिलिंग काय येतं? कारण इतके दिवस तुम्ही चांगले खेळतच होता, पण हे ऑफिशियल तुम्हाला india जर्सी जेव्हा मिळते, जेव्हा तुमच्या मागे तो शब्द लागतो की you are representing India, तर ती एक पायरी वरची आल्यानंतर जबाबदारीची जास्त जाणीव झाली तुला पण?
हो सर, फर्स्टली म्हणजे जेव्हा ती आम्हाला आमची जी जर्सी जेव्हा आम्हाला भेटली आमच्या नावाची इंडियाची, तेव्हा फर्स्टली तर मी फक्त ती घालून सोडलंच नाही. तर मी रूम वरती तीन चार तास मी त्या जर्सीमध्ये होतो. मी म्हणजे मला असं वाटत होतं की एकदा मी हा ही जर्सी इथे घातली तर मला ग्राउंडवरती असं राहणार नाही की फक्त माझी जर्सी बघतोय, अरे इंडियाचे कपडे बघतोय. त्यामुळे मी तीन चार तास रूम मध्येच घातली आणि म्हटलं की आता पूर्ण, पूर्ण पेट म्हणजे पोट भरून घेऊ जर्सी बघून. त्यानंतर एक्सपेक्टेशन येस वाढले, पण तीच मजा आहे. म्हणजे ज-, जेव्हा एक्सपेक्टेशन वाढतात तेव्हा तुमचं म्हणजे खरं कळतं की तुम्ही काय कॅरेक्टर आहात, तुम्ही किती मेंटली स्ट्रॉंग आहात. पण फक्त यावेळेस असं मी फो-, डिसाईड केलं होतं ॲज अ टीम की फक्त मी बेसिक्स वरती लक्ष देऊ, basics of the cricket game, basics of the game, basic जेवढा जास्त होईल तेवढं बेसिकच करायचं. प्लॅन नॉर्मल, नॉर्मल प्लॅन, जास्त काही एक्स्ट्रॉर्डिनरी काही नाही. त्यावेळी त्यामुळे जे, जे प्रेशर होतं ते एवढं वाटलं नाही, कारण की काय एक्स्ट्रॉर्डिनरी आम्ही कुणी केला, केलेला गेलं नाही, फक्त नॉर्मल टाकत राहिलं, नॉर्मल बेसिक करत राहिलं.
कारण तुम्हाला दोघांना मला तो प्रश्न विचारायचा आहे की या लेवलला सगळेजण एक गोष्ट सातत्याने बोलत असतात की concentrate on focus, result will follow. तर हे पुस्तकातलं अग्रीड अगदी सगळ्यांना हे सर्वमान्य विधान आहे, परंतु हे फॉलो करण्याचं जे तंत्र आहे ते तुम्हाला त्या जर्सीमध्ये तुमचं मन गुंतवल्यानंतर जास्त स्ट्रॉंगली कळलं?
करेक्ट. हो, खूप खूप.
सर
कारण की आम्हाला त्यावेळेस कळलं की जर का रिझल्ट बद्दल विचार करत राहिला तर खूप प्रेशर येणार आहे, कारण की यावेळेस रिझल्ट खूप मॅटर करतात, कारण की इंडियाचा इंटरनॅशनल गेम आहे, ते सगळी लोक बघतायत, मीडिया आहे, बाकी सगळी लोक बघतायत. तर यावेळेस जर का आपण रिझल्टचा फोकस केलं तर ते खूप डोक्यात जातं की अरे काय होईल काय होईल.
बरोबर.
त्यापेक्षा यावेळी आम्हाला कळलं की प्रोसेस खूप इम्पॉर्टंट आहे. जेवढा जास्त प्रोसेस लक्ष देऊ आम्ही, जास्त गेम मध्ये आम्ही राहू आणि तेवढं जास्त आम्ही फोकस्ड राहू.
हम्म
जेव्हा जसं म्हणजे जसं आम्ही रिझल्ट बद्दल विचार करू तेव्हा मग लगेच डोक्यात शंभर विचार येतील. तर यावेळेस आम्हाला खूप नक्की जाणवलं की प्रोसेस खूप इम्पॉर्टंट आहे.
<laughs> कौशल काय सांगशील?
हा सर, ऋषिके ऋषिकेश सर पण आम्हाला, ऋषिकेश सर पण आणि लक्ष्मण सर पण सारखं रिमाइंड करून द्यायचे की प्रोसेसवरच फॉलो करा, छोट्या छोट्या गोष्टी. इव्हन आमचे फिल्डिंग कोच पण तुम्ही म्हणजे एवढे एवढे आम्हाला गोल्स गोल द्यायचे, टार्गेट द्यायचे की एवढे एवढे रन वाचवायचे, एवढे एवढे रनआउट काढायचे, एवढे एवढे कॅचेस एक चांगला कन्वर्ट करायचा हाफ चान्स, तर सगळं सगळे ते ते करायला बघायचे आणि मग ऑटोमॅटिकली मग ते सगळं सगळं होत जायचं. बॉलिंग मध्ये पण आमचे जे पण प्लॅन होते ते सगळे ते एक्झिक्यूट करायला पाहिजे. Batting प्लॅन फिफ्टी ओव्हर्स खेळणं हा Batting प्लॅन दिला होता ऋषी सरांनी, तो सगळे करायला बघायचे. छोट्या छोट्या प्लॅन द्यायचे, ते सगळे आम्ही म्हणजे करायला बघायचो आणि मग बरोबर आमचं मग आम्ही जिंकत गेलो मॅचेस.
कारण तुम्हाला दोघांनाही, दोघांनाच नाही सगळ्यांनाच एक स्पेसिफिक रोल होता असं माझ्या लक्षात आलं की कौशल तू टॉप बॅट्समन पण आहेस, पण तुला लोअर मिडल ऑर्डर मध्ये मुद्दाम राखून ठेवल्यासारखं होतं की समजा आपली टॉप ऑर्डर तर खरंच टॉप होती, पण त्याच्यामध्ये काही गडबड झाली तर एक बॅकअप पाहिजे, म्हणून जणू काही तुला राखून ठेवलं होतं.
हो.
तर असा प्रत्येकाला रोल अगदी क्लिअर कट डिफाईन्ड होता.
म्हणजे हो सर, दिला होता रोल, म्हणजे आता ओपनिंग बॅट्समन्सला पण रोल दिला होता आणि मला ऋषी सर मला सारखं रिमाइंड करत राहायचे की तुझा तुला इम्पॉर्टंट टाइमला Batting येणार, तुला इम्पॉर्टंट टाइमला Batting येणार आहे. मॅच जेव्हा म्हणजे एखादी मॅच फसेल ज्यावेळेस, तर म्हणजे आमची साऊथ आफ्रिकेसोबतची मॅच थोडीशी म्हणजे फसली होती.
हा हा हा
आम्ही पहिली Batting करताना पहिले दोन विकेट लवकर गेल्या आणि त्यानंतर तीन बॅट्समन सेट होऊन वीस तीस करून आउट झाले. तर मग मला आणि मग यश डुलला तिकडून एक पन्नास साठ रनची आम्ही पार्टनरशिप केली आणि मग आमचा एक टू थर्टी टू फोर्टी आमचा टोटल झाला.
हम्म बरोबर
बाकीच्या पुढच्या मॅचेस तर मग आम्ही तसे जिंकलोच इझिली सगळ्या.
बरोबर बरोबर. काय विकी काय म्हणशील?
करेक्ट, ऍब्सोल्युटली करेक्ट सर. पण मी या टीम बद्दल एक खास बात अशी आहे की आमच्याकडे टोटल नंबर ऑफ टेन पर्यंत आम्ही Batting करू शकतो, एवढी डेप्थ होती आमच्याकडे.
करेक्ट करेक्ट. हा
ही सगळ्यात खूप मोठा एक बेनिफिट होता. तर कधी जर का काही झालं तर आमच्याकडे नेहमी काही ना काही बॅकअप असायचं. मग तो लेफ्ट हँडर असो, राईट हँडर असो, पिंच हिटर असो किंवा काही असो, अँकर असो, सगळ्यांना आमच्याकडे एक बॅकअप होता. तर एक टीम खूप मोठी स्ट्रेंथ होती. आणि तसंच बॉलिंग मध्ये आमच्याकडे सहा मेन बॉलर होते, दोन लेफ्ट आर्म होते, ऑफ स्पिनर होता आणि तीन फास्ट बॉलर होते.
हम्म हम्म फुल फ्लेज.
त्या तीन फास्टर मध्ये पण एक लेफ्ट आर्म होता. तर आमच्याकडे जी व्हरायटी होती आणि जी डेप्थ होती ही टीमची खूप मोठी स्ट्रेंथ होती. आणि आमचं आम्हाला फक्त एवढं होतं सगळ्यांकडे की आम्हाला टीम युनिटीमध्ये खेळायचंय, जो चांगला करेल त्याला फक्त सपोर्ट करायचा आहे, मग तो कोणी असू दे.
बरोबर बरोबर.
हा ही क्लिअर होती मेंटॅलिटी. सगळ्या सगळ्यांना एक एक दुसऱ्याच्या सक्सेसला एन्जॉय करायचा होता.
हम्म
तर आज हा चांगला करतोय तर आपण फक्त त्याला सपोर्ट करू.
आणि तसंच झालं.
काय रे, मला मला दोघांना एक गोष्ट चेक करायची होती की प्रॅक्टिस म्हणा, डेडिकेशन म्हणा, तयारी म्हणा, या सगळ्या गोष्टी या लेवलला प्रत्येकच टीम करून घेऊनच येत असते, शंकाच नाही. कारण त्याच्याशिवाय तुम्ही अंडर नाईन्टीन असू देत, मेन असू देत, वर्ल्ड कप लेवल पर्यंत तुम्ही जाऊच शकत नाही. परंतु त्या लेवलला पोचल्यानंतर खरं युद्ध हे इथनं असतं असं म्हणलं जातं, त्याची कुठंतरी तुम्हाला हे कळलं?
हो सर. म्हणजे सर जर जसा तुम्ही तुमचा ॲटिट्यूड असतो, जसा तुमचा अप्रोच असतो, तो गेमला खूप मॅटर करतो. जसं तुम्ही फील्डवरती चालता, जशी तुमची टीम बॉन्डिंग असते, ते बाहेरच दिसून येते की ही टीम एक सोबत खेळतीये, तर ते खूप मॅटर.
हम्म. हम्म. हा हा हा.
चांगले टीम्स तेच एक्सप्लॉइट करते की ह्याचं टीम बॉन्डिंग कसं आहे आणि तेच मॅटर करतात.
हम्म हम्म. हम्म हम्म.
म्हणजे तुमचा ॲटिट्यूड, तुमचा अप्रोच मॅटर करतो.
बरोबर बरोबर. कौशल काय म्हणशील?
अ, हा सर, म्हणजे आम्हाला म्हणजे आमच्या सगळ्या कोचेसनी पण तेच सांगितलं होतं की म्हणजे you should be happy in each other success.
हम्म हम्म.
ते एक मेन होतं. आणि तसे आणि मुलं पण तसे सगळे करायचे, कोणी चांगलं केलं तर चांगलं करायचे, म्हणजे सगळे खुश व्हायचे. असं काय म्हणजे नाही का पर्सनल नुसतं स्वतःच बघणं, असं एखाद्या मॅचला कोण आउट झालं तरी पण टीमला म्हणजे बाहेरनं शेअर करणं, फिल्डिंग मध्ये हे करणं, तर तसं चांगलं होत होतं. आणि मग ऍज अ टीम आम्ही खेळत होतो आणि मेंटली पण सगळे सगळ्यांची म्हणजे इच्छा होती की ऍज अ टीम खेळू, ऍज अ युनिट खेळू एक, आणि तसं सगळ्यांनी चांगलं केलं.
मला तुम्हा तुम्हाला तुम्हाला दोघांनाही प्रश्न विचारायचा आहे की सगळेजण म्हणतात की कोचेसचा रोल महत्व आहे महत्वाचा आहे आणि त्याचबरोबर घरच्यांचा रोल महत्वाचा आहे, बरोबर? तर मला ते दोघंही रोल जे आहेत की घरच्यांचा आणि तुमच्या कोचचा, कोचचा म्हणजे मी एक कोच असेल तर एक, किंवा ग्रुप ऑफ कोचेस असले, अकॅडमी असली तर तशा पद्धतीने, तर ते मला समजून सांगणार की त्या रोल बद्दल तुम्ही किती मनापासनं कृतज्ञ आहात.
हो. म्हणजे सर आता आमचे सर ऋषी सर तर सर दर मॅचला आम्हाला रिमाइंड करून द्यायचे, जे आमचा जो पण आमचा जॉब होता ते आम्हाला दर मॅचला रिमाइंड करायचे. म्हणजे Batting वाईज आम्हाला ऋषी सर सांगायचे जास्ती, म्हणजे म्हणजे जास्ती जास्ती पण सांगायचे नाही.
हम्म.
ते म्हणायचे की माझा तुझ्या तुमच्यावर सगळ्यांवर ट्रस्ट आहे, I trust all of you, तुम्हाला हे हे Batting प्लॅन आहे. एखादा कुठला बॅट्समन जर लवकर आउट जरी झाला तरी तो म्हणजे डीप जायचे नाही की तू असंच आउट झाला, तू खराब केलं, हे काय म्हणायचे नाही, म्हणायचे विसरून जा तो बॉल, ते काय सांगू नको म्हणायचे. फक्त त्यावेळेस तुझं तुझं माइंडसेट काय होतं, डोक्यात काय चाललं होतं एवढं फक्त विचारायचे आणि त्याच्यावर फक्त सोल्युशन द्यायचे. आणि मग म्हणायचे बस एवढं आहे, असं असं आहे, थोडंसं आपण काम करू आणि बस तेवढंच. आणि इव्हन साईराज सर पण, साईराज सर पण म्हणायचे, आम्हाला प्लॅन द्यायचे आणि बॅक करायचे मेनली आम्हाला बॉलर्सला.
बरोबर, बरोबर.
ते स्वतः म्हणायचे की तुम्हाला फटके पडणारच आहे, तुम्ही मार खाणार आहात, तरी म्हणायचे लक्ष द्यायचं.
<laughs>
तो एक बॉल तुम्ही टाकला का तो विसरून जाता, तुम्ही भले विकेट काढलीये किंवा मग त्याच्या तुम्ही बाउंड्री छक्का खाल्लाय, विसरून जायचं, त्याच्यावर जायचं. आणि इव्हन फिल्डिंग कोच पण की म्हणजे कॅच.
नाही. हम्म, हम्म. नाही, कौशल, कौशल मला तुला हे विचारायचं की ग्रोईंग अप एज मध्ये तुम्हाला जेव्हा तुम्ही क्रिकेटर म्हणून डेव्हलप होत होता, तुम्ही घडत होता, त्यावेळच्या कोचेसचंही महत्व काय आहे?
हो हो हा, त्यावेळेस पण सर म्हणजे आता आता हर्षल हर्षल पाठक सरांनी हर्षल पाठक सरांनी म्हणजे काय काय म्हणजे पॉइंट्स काय काय म्हणजे मला गोष्टी अशा सांगितल्या होत्या की म्हणजे त्या मला वर्क होत गेल्या आणि त्या माझ्या डोक्यात फिक्स झाल्या होत्या. तर मग ते त्या सगळं करायला बघितलं. मग परत हर्षल हर्षद पाटील सर मला दर मॅचच्या आधी मी हर्षद सरांशी म्हणजे इव्हन म्हणजे विनू मंकड ट्रॉफीपासून हर्षद सरांशी आदल्या दिवशी मी एकदा बोलायचो फोनवरती, म्हणजे म्हणजे बरं वाटायचं मला त्यांच्याशी बोलून. त्यांच्याशी म्हणजे ते मला फोन करायचे किंवा मी त्यांना फोन करायचो, ते असं मला फक्त रिमाइंड करून द्यायचे, मला काय सांगायचे नाही असं खेळ तसं खेळ, मला म्हणजे जे पण माझा रोल आहे ते रिमाइंड करून द्यायचे मला. आणि म्हणजे मला बरं वाटायचं त्यांच्याशी, म्हणून मी त्यांना हे करायचो, फोन करायचो आणि ते म्हणजे वर्क झालं माझ्यासाठी.
बर बर. हम्म. हम्म. तू काय सांगशील विकी? म्यूट आहे,
म्यूट आहे,
म्यूट आहेस तू, म्यूट आहेस.
म्यूट आहे तू विकी, म्यूट आहे विकी.
येस सर, म्हणजे अ, अगोदरपासून सर आम्ही जेव्हा म्हणजे जास्त मी बेसिक वरती खूप फोकस केला सर.
हा, ओके.
कोचेस पण तसेच सर. तर जो जो बेसिक्स ऑफ क्रिकेट गेम आहे तो चांगला झाला सर मला अगोदरपासून. तर त्यामुळे म्हणजे ती जी गोष्ट आता मला खूप हेल्प करते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कारण की यावेळेस पण आम्हाला आम्हाला इथे कोचेस सांगतात की बेसिक्स तुम्ही फक्त बेसिक वरती काम करा आणि बेसिक जे तुम्ही आहे त्याच्यावर तुम्ही स्टिक राहा. तर ते मला खूप हेल्पिंग होतं हेल्पिंग होतं. कारण की मला माहित होतं की बेसिक जी आहे ती माझी स्ट्रेंथ आहे आणि तेच मला इफेक्ट, त्याचा त्याचा मला बेनिफिट झाला.
बरोबर. हे म्हणजे तू वे- वेंगसरकर अकॅडमीतलं म्हणतोयस, कुठलं म्हणतोयस?
हो, बरोबर.
बर बर.
येस.
आणि आता दोघही अ, तुमच्या फॅमिलीच्या रोल बद्दल अ, जरा नीट सांगा.
सर फॅमिली पण सर म्हणजे मम्मी पप्पा पण चांगले बॅक करतात. थोडंसं म्हणजे एक्सपेक्टेशन असतातच दोघांचे पण की चांगलं करावं, थोडंसं म्हणजे खराब केलं तर थोडंसं पप्पा पप्पा म्हणायचे, म्हणजे जास्ती प्रेशर द्यायचे नाही, पण पप्पांकडनं पण असायचे एक्सपेक्टेशन की थोडंसं हा की आता तू ते एवढंच आपल्याला आपल्याला हे अचीव्ह करायचंय. माझा माझा विनू मंकडच्या आधी सर एकदमच विनू मंकड ट्रॉफीच्या आधी माझा थोडेसे मी खराब केलं होतं. मी म्हणजे मॅचेसला एक पण पाच मॅचेस मध्ये सिलेक्शन टुर्नामेंटला मी पाच मॅच मध्ये एक पण माझा वीसच्या वर स्कोर नव्हता. तर तेव्हा मग तेव्हा मग पप्पांनी तेव्हा पप्पांनी बॅक केलं मला.
हम्म, हम्म.
इव्हन तेव्हा हर्षद सरांनी पण सर खूप माझा खूप म्हणजे मोठा रोल होता हर्षद सरांचा, तेव्हा खूप बॅक केलं हर्षद सरांनी मला. आणि पप्पां मम्मी पप्पांचं पण, पप्पा पण म्हणायचे की जास्ती काय विचार करायचा नाही, आपण आपल्याला काय हे करायचं नाही, असं सांगायचं नाही की नाही तुला india खेळायचंच आहे किंवा india अंडर नाईन्टीन खेळायचंय तुला, हे अचीव्ह करायचंच आहे. म्हणजे मॅच बाय मॅच जा, जे काय होईल ते आपण बघून घेऊ.
अनावश्यक प्रेशर दिलं नाही, हे फार महत्वाचं.
दिलं नाही. हो हो.
पण विकी, तुझ्या वडिलांना तर मी खूप आधीपासनं बघतोय की त्यांनी काय कष्ट केले. तुला काय वाटतं त्यांच्या रोल बद्दल?
बरोबर. तर मी एवढंच सांगेल की सर आता मी जिथे आहे सर ते फक्त आणि फक्त माझ्या पप्पांमुळे आहे सर. कारण की त्यांनी जी माझ्यासाठी जे मेहनत घेतली सर ती म्हणजे माझ्या मेहनती समोर काहीच नाही सर.
हम्म हम्म हम्म.
मी जेव्हापासून क्रिकेट स्टार्ट केला from the age of six ते माझ्यासोबत आहेत. मुंबई असो, पुणे असो, मी कुठेही ट्रॅव्हल करतो तर माझ्या ते माझ्या नेहमी सोबत असतात. कारण की सहा वर्षाच्या मुलाला इम्पॉसिबल मुंबईमध्ये ट्रॅव्हल करणं क्रिकेटसाठी.
हो हो हो. हम्म.
ते किटबॅग घेऊन ते ट्रॅव्हल करायचे दिवसेंदिवस. त्यानंतर आम्ही मग जेव्हा वॅरॉकला जॉईन जॉईन झालो तर मी तीन वर्ष रोज मुंबई ते पुणे लोकलनी अपडाऊन केलं. त्यावेळेस माझे पप्पा रोज सोबत असायचे. तर माझ्या पप्पाचा जॉब हे खूप ट्रिमंडस आहे आणि मला मला खूप अप्रिशिएशन आहे ती गोष्टीचा की मी आज इथे आहे ते फक्त फक्त माझ्या पप्पांमुळे.
बापरे. अर्थात अर्थात
पप्पांचे एक्सपेक्टेशन असतात आणि ते असणारच, पण त्या गोष्टीचा मला काही प्रॉब्लेम नाही आणि मला ती गोष्टी आवडते की एक्सपेक्टेशन असलेच पाहिजे.
अर्थात. <laughs> हम्म हम्म.
त्यानंतर तो बर्डन येत नाही, बर्डन आल्याशिवाय परफॉर्मन्स होत नाही. तो बर्डन असलाच पाहिजे आणि त्याचा मला काही प्रॉब्लेम नाहीये आणि ते असलाच पाहिजे.
करेक्ट. का काय काय वेळेला ते दडपण चांगलं असतं. हम्म.
करेक्ट करेक्ट. आपल्याला अंडर पर्सेंट खेळा खेळायची पण ती सवय लागते अगोदरपासून, कारण की दिसतं की काय चाललं.
पण आता तुम आता तुम्हाला दोघांना हे कळतंय का की ही चांगल्या मोठ्या क्रिकेटची अक्षरशः पहिली पायरी आहे आणि आता इनफॅक्ट तुमच्याकडे बारीक लक्ष राहणार आहे लोकांचं, तर हे कळतंय का आता?
हो सर, म्हणजे जेव्हा टुर्नामेंट आमची संपली सर, जेव्हा मी जिंकलो तेव्हा बी व्ही एस लक्ष्मण सरांना मी तेच ब्रीफ केलं की हे जस्ट एक स्टार्टिंग ऑफ the journey आहे. हे तुम्ही आता अंडर नाईन्टीन आहात, तुम्ही अंडर india खेळला ते खूप चांगले आहे, पण हे फक्त एक स्टार्ट आहे. आता तुमचा फर्स्ट क्लास करिअर स्टार्ट होईल, तुम्हाला india मध्ये पण पिक करतील आणि आम्ही पण तुम्हाला मॉनिटर करत राहू, तुम्हाला एनसी मध्ये बोलवत राहू. पण हे तुम्ही लक्षात ठेवा की आता फक्त इकडने जर्नी स्टार्ट झाली आहे, आता खूप जायचंय पुढे, फक्त मेहनत करत राहा अँड एन्जॉय.
कौशल, ही तर ही सुरुवात आणि याच्या पुढे इनफॅक्ट ते कॉन्सन्ट्रेशन, ते डेडिकेशन कायम ठेवणं हीच खरं तर मजा आहे.
हो हो सर, कारण का आता अंडर नाईन्टीन नंतर सर आम्हाला लक्ष्मण सरांनी एक एक्झाम्पल दिलं, म्हणजे डायरेक्ट बोलले आम्हाला की तुम्हाला डिमोटिवेट करत नाही किंवा डिमॉरलाइज करत नाही, पण डायरेक्ट म्हटले Unmukt Chand world cup winning captain होता, तो आता कुठे नाही, त्याने रिटायरमेंट घेतली आहे आणि तो आता जाऊन म्हटलंय म्हटले की तू कुठे जाऊन ऑस्ट्रेलिया जाऊन कुठेतरी तिकडे खेळत बसलाय.
युएस मध्ये जाऊन खेळतोय. हो,
हा, युएस मध्ये जाऊन, युएस ऑस्ट्रेलियामध्ये ते लीग्स खेळत बसलाय, तो कुठेच नाही आता. म्हणून म्हटले एवढं फक्त सांगायचं तुम्हाला की म्हणजे असं तुम्ही वाहत जाऊ नका, म्हणजे, म्हणजे तुम्ही म्हणजे पाय तुम्ही जमिनीवर ठेवा तुमचे. व आता भरपूर तुम्हाला म्हणजे फेम मिळेल, हे होईल ते होईल, लोक तुम्हाला हे करतील, पण ग्राउंडेड राहावा. आणि पुढचे, पुढच्या, पुढचं खूप इम्पॉर्टंट असणार तुमच्या Ranji trophy first class matches हे ते.
बरोबर बरोबर.
सांगितलं.
त्यामुळे welcome to big time cricket, welcome to काय म्हणतात त्याला चॅलेंजिंग लेवल ऑफ स्पोर्ट.
हो.
त्यामुळे दोघांनाही हक्कानी एवढंच सांगेन की तुम्ही मेहनत करत राहिलात, तुम्ही क्रिकेटवर प्रेम करत राहिलात, क्रिकेटची संस्कृती जपून खेळत राहिलात तर मी पाठीवरनं हात फिरवीन. जर का ती त्या गोष्टीत चुकला तर तुमच्या पाठीत धपाटा सुद्धा घालीन.
येस सर, हो.
हो.
हा, त्यामुळे गुड लक आणि Work hard.
हो. Yes.
आणि आदर आदरणीय संतोष जेधे सरांना सांगा तुमच्या एका फॅनचा फोन होता म्हणा, ते तुमची आठवण काढत होता, असं ते मुद्दाम सांगा, तुमचे एक फॅन आहेत म्हणा खूप मोठे, तर त्यांनी पुण्याहून फोन केला होता, ते म्हणा तुम ते तुम्ही फोन उचलत नाही त्यांचा म्हणून आमच्याशी बोलले असं त्यांचं म्हणणं होतं, असं सांग त्यांना.
Yes, thank you. हो, हो, सांग. ठीक आहे चालेल.
<laughs> चला चला मित्रांनो, good luck, bye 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 bye
Bye sir.
Thank you so much sir, thank you.
bye bye.
Bye.